नमस्कार, महाशिवरात्री विशेष आज आपण झटपट तयार होणारं उपवासाचं थालीपीठ बनवणार आहोत. साबुदाणा न भिजवता हे थालीपीठ फक्त वीस मिनिटांमध्येच तयार होतं. जर तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरलेत किंवा मग तुम्हाला झटपट उपवासाची एखादी रेसिपी तयार करायची असेल तर तुम्ही वीस मिनिटांमध्ये जराही चिवट न होणारं साबुदाणा न भिजवता एकदम खुसखुशीत असं साबुदाण्याचं हे थालीपीठ तयार करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या घरात जी मध्यम आकाराची वाटी असते त्या वाटीने मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. हा बटाटा सोलून एकदम बारीक मी किसून घेणार आहे. आता हा साबुदाणा अगोदर आपण कढईमध्ये गरम करून घेऊया. गरम करून घेतल्यामुळे ह्यामध्ये जे मॉइश्चर असेल ते कमी होईल आणि साबुदाणा मिक्सरला खूप छान वाटला जाईल पटकन. हा गरम झाला की छान तो कडक होतो आणि मिक्सरला पटकन त्याची पावडर तयार होते. मध्यम गॅस ठेवून सतत परतत हा साबुदाणा आपल्याला फक्त गरम करून घ्यायचा आहे. हाताला असं गरम लागायला लागलं की लगेच गॅस बंद करायची आणि एका ताटामध्ये हा साबुदाणा घालून पूर्णपणे थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर पूर्ण हा कडक होत जातो. आता हा थंड झालेला साबुदाणा आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. असंही मिक्सरला एकदम बारीक होत नाही, रवाळच राहतो साबुदाणा. तर इथे पहा, असा मी रवाळ वाटून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल असाच साबुदाणा वाटून घ्यायचा म्हणजे थालीपीठ मस्त खुसखुशीत तयार होतो. ज्या वाटीने मी साबुदाणा घेतलेला त्याच वाटीने मी इथे पाव कप शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यावरची साल सुद्धा काढलेली आहे. वाटलेला साबुदाणा अगोदर एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर हे भाजलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं बारीकसं असं वाटून घेऊया. तुम्हाला जाडसर ठेवायचं तर तसंही ठेवू शकता. हा शेंगदाण्याचं कूट सुद्धा आपण यात घालूया. मध्यम आकाराचा बटाटा मी जो घेतलेला तो मी सोलून एकदम बारीक होलच्या किसणीने बारीक किसून घेतलाय. हा किस मी तीन ते चार वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेतलं म्हणजे त्यातलं स्टार्च निघावं त्यासाठी. आणि हा किस आता चांगला पाण्यातून पिळून आपल्याला ह्यात घालायचा आहे. त्यानंतर तिखटानुसार हिरवी मिरची घालायची बारीक चिरलेली. तुम्ही मिरचीचा ठेचा सुद्धा घालू शकता. सात मिरच्या मी इथे बारीक चिरून घातलेल्या आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, सैंधव मीठ घालायचं आहे आणि एक छोटा चमचा जिरे. आता इथे तुम्हाला आधीच सांगते की उपवासाला जर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर खात असाल तरच घाला, नाहीतर इथे तुम्ही स्किप करू शकता. कारण ह्यानंतर बरेच जण कमेंट करतील की उपवासाला हे खात नाहीत. कारण बऱ्याच ठिकाणी उपवासाला कोथिंबीर, जिरे आणि कढीपत्ता सुद्धा खाल्ला जातो. जर तुम्ही खात नसाल तर फक्त बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि चवीनुसार सैंधव मीठ एवढंच घाला.
सगळ्यात अगोदर पाणी न घालता बटाट्याचा जो ओलावा आहे त्यातच साबुदाणा चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. त्यानंतर ज्या वाटीने मी साबुदाणा घेतलेला त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी घालून मी साबुदाण्याचा असा गोळा तयार करून घेणार आहे. या साबुदाण्याला आता बाइंडिंग नाहीये, पण जेव्हा हे आपण पंधरा मिनिटसाठी भिजवून घेऊ तेव्हा याला चांगली बाइंडिंग येईल आणि आपलं थालीपीठसुद्धा तयार होईल. कारण आपण हा साबुदाणा भिजवलेला नाहीये त्यामुळे तुम्हाला बाइंडिंग वाटणार नाही. फक्त असा गोळा तयार करून घ्यायचा, आपल्याला मळायची आता गरज नाहीये. ज्या वाटीने मी साबुदाणा घेतलेला ती एक वाटी पाणी थोडं थोडं घालून मी असा गोळा तयार करून घेतलाय. आता झाकण देऊन पंधरा मिनिटसाठी याला भिजवून घेऊया. पंधरा मिनिट भिजवून घेतलं की याला चांगली बाइंडिंग येईल आणि मग आपल्याला साबुदाणा थालीपीठ बनवायला अडचण होणार नाही. तर पंधरा मिनिट नंतर पाहू शकता, असं तुम्ही बोट जरी लावला तर याचे तुकडे होत आहेत, पण तुम्ही असं दाबलं की तुम्हाला जाणवेल याला बाइंडिंग आलेली आहे. तुम्हाला हे दिसताना असंच दिसेल, पण जेव्हा तुम्ही पाणी घेऊन घेऊन याला चांगलं मळून घ्याल ना तेव्हा याला बाइंडिंग येईल आणि थालीपीठसुद्धा तयार होईल. आता हे पीठ पूर्ण ड्राय झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा मी थोडा थोडा पाण्याचा वापर करून ह्याला चांगलं मळून घेणार आहे, साधारण तीन चार मिनिट, आणि असा गोळा तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा एक गोळा तयार झालेला आहे. गोळा तयार झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला जाणवेल की याला तडा जात आहेत, पण जेव्हा तुम्ही थालीपीठ थापायला घ्याल तेव्हा ते बरोबर असं तयार होईल. साबुदाणा भिजवल्यानंतर पुन्हा मी अर्धा वाटीभर पाण्याचा वापर करून पिठाचा गोळा तयार करून घेतला. आता एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि पाण्यामध्ये पूर्ण बुडवून हलका पिळून घ्यायचा. हा भिजवलेला सुती कपडा एखाद्या पोळपाटावर किंवा ताटावर असा ठेवून घ्यायचा आणि वरून पुन्हा थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ या पोळपाटाला या कपड्याला चिटकणार नाही. असं कपडा भिजवून घेतल्यामुळे आपलं थालीपीठ जे आहे ते चिटकून राहत नाही, इझिली निघतं. आता मी असा साबुदाण्याचा एक गोळा घेतलाय. गोळा तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जाणवेल की याला तडा जात आहेत, पण तुम्ही जसजसं याला थापत जाल ना तसतसं बरोबर हे थापलं जाईल. फक्त तुम्हाला सतत ओला हात लावून हा थालीपीठ थापून घ्यायचं आहे. जिथे जिथे तुम्हाला जाणवेल की कडेला तडा जात आहेत तिथे तिथे पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं. ह्या कडा आपोआपच बंद होतात, तडा जात नाही. हे पहा अशा पद्धतीने. आणि मध्ये असा एक छोटासा होल करून घ्यायचं. थालीपीठ थापताना एकदम पातळ थापून घ्यायचं, जास्त जाड थापायचं नाही, म्हणजे ते पटकन शिजलं सुद्धा जातं आणि मस्त खुसखुशीत असं तयार होतं. थालीपीठ जेव्हा आपण उचलतो तेव्हा सुद्धा हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही. तव्याला मी गरम करून त्यावर थोडं तेल लावून घेतलं आणि हे थालीपीठ तव्यावर घालून कपडावरून काढून घेतलं. तर आता साईडने असं तेल सोडायचं, म्हणजे हे चांगलं फ्राय होतं. मध्यम गॅसवर एका मिनिटसाठी एका बाजूने शिजू देऊया, तोपर्यंत अजून एक मी थालीपीठ बनवून दाखवते. पुन्हा मी कपड्यावर थोडं पाणी घातलं आणि एक गोळा ठेवून असा थालीपीठ पाण्याचा हात लावून लावून पातळ असा थापून घेतला. मधून आता एक होल करायचं. तर बनवायला एकदम सोपं आहे. जरी तुम्हाला वाटलं की याला तडा जात आहेत, पण तुम्ही पाण्याचा हात लावून लावून हे थापाल ना तर बरोबर हे थालीपीठ तयार होतं.
आता एका मिनिट नंतर एका बाजूने थालीपीठ छान मध्यम गॅसवर मी शिजवून घेतलं. आता याला पलटून घ्यायचं आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने पलटल्यानंतर बाजूने तेल सोडायचं. दोन्ही बाजूने एक एक मिनिटसाठी मी हे थालीपीठ भाजून घेतलं. त्यानंतर या साबुदाण्याला कुरकुरीतपणा यावा त्यासाठी मी पुन्हा थोड्या वेळासाठी साबुदाणा दोन्ही बाजूने अलटून पलटून भाजून घेतला आणि मस्त कुरकुरीत असा साबुदाण्याचं थालीपीठ तयार झालेलं आहे. जर तुम्हाला मऊ असं थालीपीठ हवं असेल तर तुम्ही इथे दोन ते अडीच मिनिटच शिजवून घ्या, पण तुम्हाला छान कुरकुरीत असा हवा असेल तर तीन चार मिनिट तरी भाजून घ्या, कारण कुरकुरीतच थालीपीठ खूप छान लागतो चवीला. तर आता इथे दुसरा थालीपीठ सुद्धा तयार झालंय. आता अशाच पद्धतीने मी काही थालीपीठ तयार करून घेणार आहे. दुसरी गोष्ट, हे थालीपीठ भाजताना मध्यम गॅसवर तुम्हाला भाजायचे. जर कमी गॅसवर भाजलं तर हे थालीपीठ पूर्णपणे चिवट तयार होईल आणि मग खायला मजा येणार नाही. तुम्हाला छान खुसखुशीत असं हवं असेल तर मध्यम गॅसवर हे भाजून घ्या. मला जितके थालीपीठ हवेत तेवढे मी तयार करून घेतले आणि उरलेलं पीठ मी झाकून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. जेव्हा हवं तेव्हा पुन्हा बनवून खाऊ शकता. तर इथे गोड दहीसोबत किंवा उपवासाच्या चटणीबरोबर हे थालीपीठ तुम्ही खाऊ शकता. एक थालीपीठ मी एकदम मऊ बनवलेलं आहे आणि बाकीचे सगळे कुरकुरीत. कुरकुरीत थालीपीठ खूप छान लागतात. तर कशी वाटली महाशिवरात्री विशेष उपवासाची ही झटपट रेसिपी नक्की कळवा.